परांडा तालुक्यातलं ढग ढग पिंपरी गाव आहे ना ढग पिंपरी तिथं आता काही शंभर लोक काहीतरी फसलेत असतो

पासूनच मराठवाड्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांशी अनेक ठिकाणी संपर्कात आहे आणि ज्या ज्या ठिकाणाहून मेसेज येत आहेत त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांशी मी बोलतोय सोलापूर जिल्हाधिकारी धाराशिव जिल्हाधिकारी या ठिकाणी एक धाराशिव मध्ये परांडा तालुक्यामध्ये ढग पिंपरी नावाचं गाव आहे त्या ठिकाणी देखील आणखी काही लोक अडकलेत काही लोकांना हेलिकॉप्टरने लिफ्ट केलेला आहे आणि सोलापूरमध्ये देखील कलेक्टरशी बोलताना त्या ठिकाणी देखील काही लोकांना हेलिकॉप्टरने लिफ्ट केले आणि आता आणखी मध्ये ढगपुटी झाली आहे आणि म्हणून ढगपुटीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय आणि पाऊसही पडतोय त्यामुळे तिथल्या लोकांना हेलिकॉप्टरने लिफ्ट करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत त्याचबरोबर एनडीआरएफचे प्रमुख आहेत त्यांच्याशी मी बोललो आर्मीचे जे कर्नल आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि तातडीने या सगळ्या लोकांना एअरलिफ्ट करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत त्याप्रमाणे काम सुरू आहे जिल्हाधिकाऱ्यांना मी एवढंच सांगितलंय की कुठेही वित्तहानी हो जीवितहानी होऊ नये आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी लोक अडकलेले आहेत त्यांना सुरक्षित स्थळी काढण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करायच्या त्या युद्ध पातळीवर करा आणि त्याप्रमाणे आपले सर्व जिल्हाधिकारी देखील फील्डवर आहेत आणि यंत्रणा आपली सगळी जी डिझास्टर मॅनेजमेंट आहे ती देखील फील्डवर आहे त्यामुळे लोकांना लोकांचं बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे देखील फोनवर बोललो आणि ते देखील सगळा आढावा घेत आहेत ज्या ज्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी एनडीआरएफला पाठवणं आर्मीला पाठवणं हेलिकॉप्टरची सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे मी राज्याचे मुख्य सचिव यांच्याशी देखील बोललोय आणि तिथून देखील सूचना सगळीकडे जातात जेणेकरून लोकांना तात्काळ मदत होईल